Good evening student, welcome to my channel I C I C coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता आठवीचे अंकगणित गणित शिकवत आहोत आणि त्यामधलं आपण दहावं प्रकरण चालू केलेलं होतं. त्यातला दहावं प्रकरण म्हणजेच बहुपदीचा भागाकार. त्यातील आपण सराव संच दहा पॉईंट दोन हे सोडत होतो. त्यातलं आपलं दहा पॉईंट दोनमधले आपण जवळपास म्हणजे एक ते चारपर्यंतचे उदाहरणं घेतले होते, एक ते चारपर्यंतचे. आता जे राहिलेले आहेत तर ते आपण आज घेऊया. सराव संच सराव संच दहा पॉईंट दोन यातील पाचवं उदाहरण बघा. पाचवं उदाहरण काय सांगितलेलं आहे? तीन एक्स मायनस तीन एक्स वर्ग, तीन एक्स मायनस वजा तीन एक्स वर्ग वजा बारा अधिक एक्सचा चौथा घात अधिक एक्सचा चौथा घात अधिक एक्सचा घन एक्सचा घन कंस बंद भागिले दोन अधिक एक्सचा घन दोन अधिक एक्सचा घन. तर आता ही जी बहुपदी ही जी बहुपदी आहे ह्या बहुपदीला आपण या द्विपदीनं भागायचं आहे. परंतु ह्या घातांकाच्या भाज्य आणि भाजक हे कशाचे लिहावं लागते? घातांकाच्या उतरत्या क्रमाने लिहावे लागतात. तर मग उतरता क्रम अगोदर आपण बहुपदीचा लिहून घेऊ. ह्या बहुपदीचा उतरता क्रम लिहतो आपण. एक्स एक्सचा चौथा घात अधिक एक्सचा घन, घनानंतर काय येईल? वर्ग येईल. तीन एक्सचा वर्ग अधिक तीन एक्स वजा बारा भागिले, आता हा सुद्धा काय करावं लागेल सुरुवातीला आपल्याला एक्स घन घ्यावं लागेल, एक्स घन अधिक दोन कंस बंद. आता भाज्य व भाजक आपण काय केले? घातांकाच्या नियमाप्रमाणे आपण उतरत्या क्रमाने लिहिलेले आहेत. भाज्य इथले आहेत मग आता भाज्य व भाजक घातांकाच्या घातांकाच्या उतरत्या क्रमाने लिहून क्रमाने लिहून. आता उतरत्या क्रमाने आपण लिहिलेलं आहे. आता मग आपण आपण याचा भागाकार करूया. मग भागाकार करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? त्या भागाकाराच्या स्वरूपात त्यांना लिहावं लागेल आपलं उदाहरण. मग लिहा एक्स एक्सचा चौथा घात अधिक एक्सचा घन वजा तीन एक्स वर्ग अधिक तीन एक्स वजा बारा भागिले किती?
तीन एक्सचा घन अधिक दोन, तीन एक्सचा घन अधिक दोन या पद्धतीने आपण मांडणी केलेली आहे. आता हे उतरत्या क्रमाने लिहिलं, भागाकाराच्या स्वरूपात लिहिलं. आता आपण याचं स्पष्टीकरण, आता आपण काय काय क्रिया करणार आहोत तर ते लिहायचं. इथे स्पष्टीकरण आहे. स्पष्टीकरण तुमच्या एक ते चार प्रमाण एक ते चार जसे उदाहरण आपण सोडवले त्याच पद्धतीनं हे सुद्धा उदाहरण आपण सोडवणार आहोत. तर पहिली स्टेप बघा, एक्सचा घन अधिक दोन ला कितीने गुणलं तर एक्सचा चौथा घात येईल. तर एक्सचा चौथा घात अगोदर आपल्याला हे काढावं लागेल, एक्सचा चौथा घात. तर कोणत्या संख्येने गुणावं लागेल मग आपल्याला, तर चौथा घात येईल हा एक्सचा घन नाही, हा एक्सचा वर्ग आहे, हे समजून घ्या. एक्सचा वर्ग, एक्स वर्ग अधिक दोन या बहुपदीला एक्स वर्ग अधिक दोन न भागायचं आहे. एक्स वर्ग, ही गणित अगोदर समजून घ्या. तर आता आपल्याला काय करावं लागेल, त्याला आपल्याला एक्स वर्गनच गुणावं लागेल. एक्स वर्गनं गुणल्याच्या नंतर काय येईल, एक्सचा चौथा घात येऊन जाईल. मग आता एक्स वर्ग गुणिले एक्स वर्ग किती झाले, एक्सचा चौथा घात अधिक, आता ह्या एक्स वर्गनं या दोन ला गुणायचं, ह्या दोन न गुणल्याच्या नंतर काय येईल, दोन एक्स, दोन एक्स वर्ग एवढा गुणाकार आलेला आहे. तर मग हा गुणाकार कुठे लिहायचा, हा गुणाकार या एक्स एक्स वर एक्सचा चौथा घातच्या खाली लिहून काढायचा, एक अलग याच्या खाली लिहून काढायचं. नंतर काय आलेला आहे, एक्सचा वर्ग आलेला आहे, म्हणून हा एक वर्गाच्या ठिकाणी लिहायचा आपल्याला. किती येते, अधिक एक्स वर्ग आहे, मग लिहा इथं दोन एक्सचा वर्ग. मग आता आपण कितीने भाग दिलेला आहे, एक्स वर्गनं दिलेला आहे, म्हणून इथे लिहा एक्स वर्ग, एक्स वर्ग. आता यांची वजाबाकी करून घ्यायची. एक्स वर्गमधून एक्स वर्ग गेले, शून्य राहिला. आता याची सुद्धा आपल्याला काय करायची, वजाबाकी करायची. मग काय झाले, वजा वजा झाले. आता वजा वजा काय होतील, हे त्या दोन्हीची बेरीज होऊन जाईल, वजा वजाची बेरीज होऊन जाईल, म्हणजे तीन दोन किती, पाच एक्स वर्ग. परंतु कसे त्याला मायनसचं चिन्ह द्यावं, वजाचं चिन्ह द्यावं लागेल आपल्याला. मग त्याच्या अगोदर लिहून काढा आता, एक्सचा घन वरचा घ्यावा लागेल आपल्याला, हे इथला इथं घ्यावं लागेल आपल्याला. त्यानंतर तीन एक्स अधिक तीन एक्स वजा बारा, हां तर दुसऱ्या स्टेपमध्ये आता आपल्याला काय करावं लागेल, एक्स वर्ग अधिक दोन ला कितीने गुणावं लागेल, म्हणजे एक्सचा एक्सचा घन येईल. आता आता घन येण्यासाठी आपल्याला कितीने गुणावं लागेल, तर इथं आपल्याला एक्सनं गुणावं लागेल. एक्सनं गुणल्याच्यानंतर काय येईल, एक्सचा घन अधिक दोन एक्स. आलं का लक्षात? तर मग लिहा आता एक्सच्या घनाच्या खाली एक्स घन लिहा, एक्स घन आणि दोन एक्स. हे बघा, ही जशी तशी आपण अशी बहुपदी लिहून काढू. दोन एक्स वर्ग अधिक तीन एक्स वजा बारा. काय लिहायचं, दोन एक्सचा त्याच्या खालीच लिहावं लागणार आपल्याला. हे दोन एक्स ते दिलेत तर ह्या तीन एक्स जवळ आपल्याला हे लिहावे लागतील. मग लिहिले, मग काय करावं लागणार आपल्याला, एक्स एक्स घनामधून एक्स घन गेले, खाली राहिले शून्य. आता इथं वजाबाकी करायची आपल्याला. आता मग वजा वजा काय झालं, हे या तीनमधून दोन गेले, खाली किती राहिले, फक्त एक्स राहिला. मग आता इथं शून्य राहिलेलं आहे, पण इथं किती, वजा पाच एक्सचा वर्ग, हे किती, इथं चिन्ह मोठ्याचं देऊन टाकलं, म्हणजेच पाच एक्स वर्ग अधिक एक्स वजा बारा एवढे आता आपले शिल्लक राहिलेले आहेत. तर आता तिसरी स्टेपला आपले आता पाच एक्स वर्ग येण्यासाठी पाच एक्स वर्ग येण्यासाठी आपल्याला कितीनं गुणायचं, ह्या एक्स वर्ग अधिक दोनला कितीनं गुणावं लागेल आता आपल्याला, त्यावेळेस पाच एक्स वर्ग येतील. तर आपल्याला गुणावं लागेल, वजा यायचेत ना, वजा आले पाहिजे, म्हणून इथं वजा पाचनं गुणावं लागेल आपल्याला. मग वजा पाचनं गुणल्याच्यानंतर काय येईल, वजा पाच एक्स वर्ग वजा पाच एक्स वर्ग अधिक वजा पाच दोन्ही दहा, हे वजाचं चिन्ह येऊन जाईल, वजा दहा. मग इथं लिहा वजा पाच एक्स वर्ग वजा पाच एक्स वर्ग वजा हे पाच एक्स वर्ग आणि इथं काय कोणते लिहिले, हे वजा दहा. तर हे आपल्याला असे लिहावं लागतील सुरुवातीला.
तर मग पाच पाच एक्स वर्गमधून पाच एक्स वर्ग गेले शून्य. आता हे वजा वजा काय होतील, अधिक होतील. मग इथं दहामधून बारामधून दहा गेले, खाली राहिले दोन आणि हा एक्स राहिलेलाच आहे इथं, कोणता एक्स अधिक दोन. परंतु ही चिन्ह जे आहे याची वजाबाकी झाल्याच्या नंतर चिन्ह कोणतं द्यावं, मोठ्याचं द्यावं लागणार आपल्याला. मग एक्स वजा दोन. मग भागाकार किती आला आता आपला, भागाकार आता इथं लक्ष द्या, एक्स वर्ग सुरुवातीला भाग दिला आपण, त्यानंतर एक्सनं भाग दिला, एक्सच्या नंतर वजा पाचने भाग दिला आपण, म्हणजे भागाकार आला आपला, भागाकार लिहा इथं, भागाकार बरोबर एक्स वर्ग अधिक एक्स वजा पाच आणि बाकी बाकी जी आहे तर ती आली एक्स वजा दोन. आलं लक्षात? या पद्धतीने आपल्याला हे गणित सोडवायचं आहे. या स्टेप तुम्ही लक्षात ठेवायची. इथं आपण काय काय केलं, एक्स वर्ग अधिक दोन याला कितीनं गुणल्याच्या नंतर एक्सचा चौथा घात येतो ते बघितलं. त्याच पद्धतीनं हा घन कसा आला आणि त्याच्यानंतर पाच एक्स वजा पाच एक्स कसा आला, हे याच्यासाठी आपण ही कॅल्क्युलेशन पूर्ण केलेलं आहे. ही ह्या जशाच तशाच तुम्ही स्टेप अशा सोडवा, तुमचं गणित अगदी बरोबर येऊन जाईल. हे झालं आपलं पहिलं उदाहरण. पाचवं उदाहरण, आता सहावं उदाहरण बघा. आता उदाहरण क्रमांक सहा, ए एचा चौथा घात एचा चौथा घात वजा एचा घन वजा अधिक ए वर्ग वजा ए अधिक एक भागिले ए घन भागिले ए घन वजा दोन. तर बघा आता हे घातांकाच्या घातांकाच्या नियमाप्रमाणे उतरत्या क्रमानं हा लि ऑलरेडी दिलेली आहे बहुपदी आहे, त्यामुळे आपल्याला डायरेक्ट कशा स्वरूपात लिहायचा, आता भागाकाराच्या स्वरूपात लिहून काढायची. ए घन ए घन वजा दोन एचा चौथा घात वजा एचा घन अधिक एचा वर्ग अधिक एक. तर या बहुपदीला आपण या या बहुपदीला या द्विपदीनं आपल्याला भागायचं आहे. त्याचं स्पष्टीकरण लिहा आता. स्पष्टीकरण, ए घन वजा दोन ला कितीने गुणलं तर एचा चौथा घात येईल. तर कशाने गुणावं लागेल आपल्याला? एनच गुणावं लागेल. म्हणजेच एचा भाग द्यायला म्हणून आपण इथं ए लिहून काढायचं सुरुवातीलाच. ए म्हणजे एचा चौथा घात वजा दोन ए, एचा चौथा घात वजा दोन ए. मग इथं लिहा एचा चौथा घात आणि दोन ए. आता दोन ए तर या ठिकाणी आपल्याला लिहावं लागेल, एच्या ठिकाणी इथं दोन ए. आता हे अधिक असल्यामुळे इथं आपल्याला हे अधिक आहेत म्हणून इथं वजा करायची. तर बघा आता एवर एचा चौथा घातमधून एचा चौथा घात गेला शून्य, आणि आता हे वजा वजा काय होतील अधिक, म्हणजेच तीन ए अधिक एक अधिक एचा वर्ग अधिक एचा घन वजा एचा घन. आता वजा एचा घन ए घन वजा दोन ला कितीनं गुणल्यानंतर वजा एचा घन येईल, तर वजा एक न गुणावं लागेल आपल्याला. वजा एक न गुणल्याच्या नंतर काय येईल? वजा ए घन वजा दोन, वजा वजा हे काय होतील? अधिक होतील, म्हणजे ए घन अधिक दोन, ए घन अधिक दोन. मग आता लिहा ए घन कुठं आलेला आहे? वजा ए घन आणि फक्त दोन, दोन तर काय कोणत्या ठिकाणी येतील? अधिक दोन या ठिकाणी येतील. तर मग बघा आता ए ए घनमधून ए घन गेला तर राहिला शून्य अधिक, आता ए वरचा राहिलेला घ्या, ए वर्ग अधिक तीन ए. आता ह्या हे अधिक आहेत परंतु याच्यातून काय करायचं आपल्याला? वजा करायचे. मग काय होतील आता एकमधून दोनमधून एक गेला, खाली राहिला एक, परंतु मोठी चिन्ह कोणतं आहे? दोनचं, वजाचं, म्हणून वजा एक येतील. आता बघा आता काय आलं पाहिजे? वजा ए वर्ग अधिक तीन ए अधिक वजा एक. तर आता <coughs> इथं जे आहे तर ही कोटी कशी आहे? खूप लहान आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला भाग देता येतो का? नाही. म्हणून भागाकार किती आलेला आहे? <coughs> वजा एक, ए वजा एक.
भागाकार बरोबर ए वजा एक आणि बाकी ए वर्ग अधिक तीन ए वजा एक एवढी बाकी आलेली आहे. हे आपलं उत्तर आलेलं आहे. आलं लक्षात? हे दुसरं उदाहरण दुसरं उदाहरणसुद्धा या पद्धतीने सोडायचं होतं आपल्याला. तर आता आपण इथेच इथेच थांबणार आहोत. तर या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा आणि या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, नवीन असल्याने सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.